नारायणराव, केशवरावांना तुम्हाला खेळाआधी भेटायचंय. मलाही त्यांना भेटायचंय. त्यांना सांगा मी आलो. <laughs> सांगतो.
खरा तो प्रेमाना धरी.
अहो, 100 वर्षापूर्वी बालगंधर्व आणि केशवराव भोसलेंनी इतका मोठा स्टँड घेतला.
सुबोध भावे आले होते नाटकाला.
हो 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 व्यक्त होणं किती गरजेचं आहे एका कलाकारांनी सुद्धा, हे दर्शवणारं खरं तर हे नाटक आहे.
बालगंधर्वांनी केलेली भूमिका हो, की म्हणजे तिथे काही तुम्हाला ऑप्शनच नाही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे रंगभूमी.comवर Gosht Sanyukta Manapmanachi या नाटकाच्या टीमशी आपण गप्पा मारतोय. माझ्यासोबत आहेत Ajinkya Ponkshe आणि Ashish Newalkar. खूप स्वागत आहे तुमचं रंगभूमी.comवर.
Thank you.
खूप म्हणजे दौरे वगैरे झालेले आहेत, तर मला किस्से ऐकायचे आहेत सगळ्यात आधी की नाटकांमध्ये कशा प्रतिक्रिया मिळतात आणि युवा पिढी जास्त येते नाटकाला, हे बघून खूप बरं वाटतंय. संगीत नाटकाला संगीत नाटक म्हणावं घ्यायला असं पण त्या संगीतानं येते यार, वन्स मोर येतो आणि तुम्ही घेता तितक्याच ग्रेसफुली. अजिंक्य दुहेरी भूमिकेत दिसतो या नाटकामध्ये, सांगावं रिव्हील करावं की नाही, मला तुझ्याकडनं किस्से ऐकायचे.
हां, किस्से असे बरेच आहेत, खूप आहेत, पण आता एक तुम्ही वन्समोरचा उल्लेख केला तर त्याचा किस्सा म्हणजे आमचा इंदोरला प्रयोग होता.
बरोबर.
आणि असं होतं की आमच्यातले दोघे जे कलाकार आहेत त्यांना 11 वाजता एअरपोर्टला पोचायचं होतं. त्यामुळे आम्हाला तो काहीही करून शो 10 वाजता तो संपवायचाच होता, म्हणजे तिथनं 10 वाजता त्यांना बाहेर पडायचं होतं. आणि असं झालं की माझ्या गाण्याला त्याच्या गाण्याला वन्समोर येतच होते आणि आम्ही असं ठरवलं होतं की थोडं आपण कंट्रोल गाऊ किंवा वन्समोर काही टाळू शकतो का किंवा नाही घेऊ शकतो का असं. पण तिथे गेल्यावर असं झालं तर आम्ही तरी पहिल्या दोन गाण्यांना नाही घेतले वन्समोर, पण तिसऱ्या गाण्याला असं झालं की ओमकारला सुद्धा, म्हणजे जो धैर्य धरायचं काम करतो ते, की त्याला विंगेतनं जेव्हा वन्समोर आला तेव्हा विंगेतनं आमच्या सहकलाकारांनी सांगितलं नाही घे तू वन्समोर, आणि तो घेतला गेला. आणि तरी ते नाटक संपून तो तसाच, म्हणजे आमचा नंतर एक कर्टन कॉल असतो, तो त्याने अटेंड केला तेवढा आणि तो लगेच निघाला. पण ते झालं नाटक तसं पार पडलं. पण असे खूप किस्से, म्हणजे हा एक त्यातला असा वन्समोरचा किस्सा आहे असा हा.
वा वा वा.
खरा तो प्रेम ना धरी लोभ मनी, खरा तो प्रेमा ना धरी.
बालगंधर्व सुबोध भावे आले होते नाटकाला, त्या दिवशीचं सांग, काय कसं वाटलं तुला, कसं वाटलं?
हो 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 फार छान वाटलं खरं तर. आणि सुबोध दादा आणि माझी फार आधीची ओळख आहे, म्हणजे इनफॅक्ट माझी पहिली सिरियलसुद्धा दादाबरोबर होती आणि आम्ही एकत्र खेळतो क्रिकेट, त्यामुळे चांगली ओळख आहे. पण फार मजा आली तो प्रयोग करताना. दडपण नव्हतं तसं, कारण मी हे मनात माझ्या ठेवलंच नव्हतं की समोर कोणीतरी आहे <laughs> आणि करतोय, कारण तसं केलं असतं तर दडपण आलं असतं.
नाना, हा आजचा अंक पाहिलात का? काय त्यात? तुमची मुलाखत छापून आली आहे. ही अगदी पुरवणीच्या पुरवणी आहे तुमच्यावर. ही बघ.
पण खरंच चॅलेंजिंग आहे. म्हणजे सगळे कॅरेक्टर्स करणं खूप चॅलेंजिंग आहेत, कारण ही आत्ताची नाही, 100 वर्षापूर्वीची कॅरेक्टर्स आहेत, पात्र आहेत. आणि मग तेव्हाचे संवाद किंवा त्या कॅरेक्टर म्हणजे बालगंधर्व तर ते कसे चालतील नाटकात नाही तर खऱ्या आयुष्यात ते कसे चालत असतील, बोलत असतील.
आणि जमा झालेली रक्कम टिळक फंडाला देऊ. कसे? वा, उत्तम.
हो, यंदा काय उत्तम कुंटे, फक्त प्रेक्षकांकडून वर्गणी घ्यायची. अहो मग कलावंत म्हणून आपला हात भरतो काय? तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आपण प्रेक्षकांकडून वर्गणी घेऊ, पण जेवढी रक्कम जमा होईल तितकीची आपण भर घालू कंपनीतर्फे.
नारायणरावांना खर्चाच्या वाटा शोधण्याचा छंदच आहे.
या सगळ्याचं श्रेय खरं तर आमचं नाही, हे दादाचं ऋषिकेश जोशी आमचे डिरेक्टर त्यांचं आहे, कारण त्यांनी खूप आमच्यावर मेहनत घेतली आहे प्रत्येक गोष्टीवर. एक मी सांगेन की मला काय इंटरेस्टिंग वाटतं ह्या नाटकात. आता गोष्ट आहे ही संयुक्त मानापमान, त्याचा जो प्रयोग झाला त्याची. आता पहा, म्हणजे आपण जनरली काय म्हणतो की कलाकारांनी कधीच पॉलिटिकल स्टँड घेऊ नये, किंबहुना आपण पाहतो की 90% कलाकार थोडे पॉलिटिकल स्टँड घेण्यापासून धजावतात किंवा ते थोडेसे घेत नाहीत.
होय. होय.
अहो 100 वर्षापूर्वी बालगंधर्व आणि केशवराव भोसलेंनी इतका मोठा स्टँड घेतला आणि टिळक स्वराज्य फंडासाठी, तेव्हा ब्रिटिश सरकार, ब्रिटिशांचं रूल होतं, राज्य होतं, आणि तेव्हा हे दोन दिग्गज कलाकार देशासाठी स्वराज्य फंडासाठी एकत्र आले. ह्यामधून खरं तर आपण सगळ्या कलाकारांनी सुद्धा शिकलं पाहिजे की नाही, तुम्ही कलाकार आहात ठीक आहे, पण तुम्ही माणूससुद्धा आहात, त्यामुळे व्यक्त होणं किती गरजेचं आहे एका कलाकारांनी सुद्धा, हे दर्शवणारं खरं तर हे नाटक आहे असंही मला वाटतं.
वा वा वा, कमाल कमाल बोललास तू.
ह्याच्यात मला एक ॲड करायचं म्हणजे तू जसं आता म्हणालीस की अनेक मोठे दिग्गज किंवा सेलिब्रिटी लोक माणसं येतात, तर पहिल्यांदा तर मला असं खूप दडपण होतं, सगळ्यांनाच आम्हाला, की आता रोहिणी हट्टंगडी, मोहन जोशी यांच्यासारखी लोकं आमच्यासमोर आमचं काम बघायला बसलेत, की ज्यांना आम्ही म्हणजे आम्ही जन्माला आलो त्याच्या आधीपासून ते काम करतात लोक, आणि इतके दिग्गज, तर वंदना गुप्ते सगळ्याच म्हणजे. पण जेव्हा तो प्रयोग सुरू झाला आमचा पहिल्यांदा, जेव्हा असे मोठे लोकं सगळे आले होते, आणि जेव्हा जेव्हा मोठे लोकं आले, दिग्गज लोकं आले, तेव्हा पण की जे दडपण होतं ते पडदा उघडल्यानंतर एवढी त्यांच्याकडनं एक पॉझिटिव्ह वाईब येते आमच्या सगळ्यांना की तो प्रयोग तर जास्ती रंगतो.
वा वा.
म्हणजे असा अनुभव आहे की खरंच म्हणजे आम्ही एरवी पण चर्चा करतो की जे दडपण होतं आम्हाला सुरुवातीला की अरे एवढी मोठी लोक आहेत कसं आता आपण, पण पडदा उघडल्यानंतर त्यांची दाद देण्याची पद्धत किंवा त्यांच्याकडनं एक पॉझिटिव्ह वाईब येतेच, म्हणजे म्हणून ते लोकं मोठी असतात असं आम्हाला जाणवलं सगळ्यांना.
नारायणराव, तुम्ही अचानक माझ्याकडे काही काम होते का?
हो देवा, काम होतं आणि तातडीचं काम होतं म्हणून थेट मुंबईहून इथे आलो तुम्हाला भेटायला.
अरे बापरे, असे काय तातडीचे काम होते की तुम्हाला मुंबईहून थेट पुण्याला माझ्याकडे यावे लागले?
आता मला असं वाटतं युवा पिढीलाही बघायचं आहे, दिग्गज म्हणजे ज्येष्ठ मंडळींनाही बघायचं आहे आणि रात्र रात्रभर चालणारी गाणी वगैरे वन्स मोर पण घ्यायचे आहेत, तर का नाही अजूनही 3 अंकी वगैरे रात्रभर होऊ देत की प्रयोग. म्हणजे ठीक आहे, आता OTTला वगैरे पण लोक आता कंटाळली आहेत बऱ्यापैकी. झाली वेबसिरीज एक वन नाईट बघून झाली, एक रनथ्रू करून झाली, आता आपण एक नाटक रात्रभर बघूया असंही होऊ शकतं असं मला वाटतंय, म्हणजे आता तुमच्या सांगण्यावरून, ह्या प्रतिक्रियांवरून. आणि दुसरं म्हणजे आता बघून याच्याकडे म्हणजे तुम्हाला सांगता येईल चेहरेपट्टीवर की बालगंधर्व उभे राहणार, आणि जसं तुम्ही म्हणता की ऑडियन्समध्ये दिग्गज मंडळी बसलेली असतात, तशीच दिग्गज मंडळी तुम्ही साकारताय रंगमंचावर, जी त्यांच्यासाठी दिग्गज आहेत.
हो,
मोहन जोशी सर पण बालगंधर्वांना बघतात असं त्यांनाही वाटत असेल कुठेतरी.
ते खरंच
तर तो अमेझिंग, म्हणजे मी बघितलं नाटक म्हणून मी म्हणते की जेव्हा बालगंधर्व आणि केशवराव समोर येतात रंगमंचावर एकत्र जेव्हा आपल्याला दिसतात ना, अविस्मरणीय आहे तो अनुभव. तो म्हणजे गुजबम्स येतात आणि असं ते तो म्हणजे ऋषिकेश दादांना सल्यूट आहे खरंच, तो भाव आपल्यापर्यंत त्यांनी पोहोचवलाय
प्रश्नच नाही.
आणि खरंच हे आम्ही आमचं पण भाग्य मानतो की खरंच आमचं भाग्य मानतो की इतक्या दिग्गज लेजंड कलाकारांची भूमिका साकारण्याची संधी आम्हाला मिळाली आणि त्यासाठी ऋषिकेश दादाचे म्हणजे किती आभार मानायचे, म्हणजे जितके मानू तितके कमी आहेत.
हुबेहूब.
प्रेक्षकांना मी एवढंच म्हणेन की जर तुम्ही अजूनपर्यंत Gosht Sanyukt Manapmanachi हे नाटक पाहिलं नाही आहे तर तुम्ही काहीतरी फार इंटरेस्टिंग मिस करताय. प्लीज या आणि बघा, तुम्हाला नक्की तुम्ही thanks म्हणाल हा इंटरव्ह्यू पाहून जर तुम्ही आलात बघायला तर आम्हाला, तर प्लीज या आणि बघा, you are missing something very interesting.
नक्की नक्की. आणि अजिंक्य, तुला काही सांगायचंय? म्हणजे तुझ्या दुसऱ्या भूमिकेबद्दल काही गडबड झाली, धावपळ झाली काही, तर तो स्त्री भूमिका साकारतोय दुसरं.
हां हां, बापरे, तो तर एक म्हणजे कधीही न विसरता येणारा अनुभव आहे. कारण का ह्याच्यात मी आधी सूत्रधार जी आत्ता पहिल्या अंकामध्ये भूमिका करतो तीच मी पहिली करत होतो आणि काही कारणास्तव मी अचानक मला जो ऋषिकेश जोशी सरांनी विचारलं की विचारलं म्हणण्यापेक्षा सांगितलं, कारण आम्ही त्यांनी आम्हाला सांगायचं असतं फक्त की <clears throat> भामिनी तुला करायची आहे. आणि मी ते ऐकल्यावर असा मी काय प्रतिक्रियाच दिली नाही मग त्याच्यावर की काय याच्यावर आपण रिप्लाय देणार. ठीक आहे ते तसं. आणि मग मी भामिनी करायचं ठरलं आणि तेव्हा प्रयोग आता नजीक प्रयोग होता म्हणजे अगदी, त्यामुळे ती तयारी करण्यात खूप म्हणजे प्रयत्न करायला लागले, खूप काम करायला लागलं खूप. आणि सर जसं दाखवत आहेत तर ते जसं दाखवत आहेत त्याच्या काही पर्सेंट तरी आपल्याला पोचता येईल का त्यांच्यापर्यंत, ते दाखवतात त्याच्यापर्यंत, हे सगळं प्रयत्न चालू होते. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्ती एक जबाबदारी होती ती म्हणजे की अजूनपर्यंत काही आपण अपवाद सोडले तर स्त्री भूमिका जी जेव्हा पुरुष करतो तेव्हा आजपर्यंत असं नाटक म्हणा किंवा स्किट म्हणा कशाहीमध्ये दाखवलं की ते खूप कॉमेडी किंवा याच अर्थाने ते घेतलं जातं किंवा तसंच ते दाखवलं जातं.
बरोबर. करेक्ट, करेक्ट.
पण ह्याच्यामध्ये असं दाखवायचं होतं की ती म्हणजे बालगंधर्वांनी केलेली भूमिका हो, की म्हणजे तिथे काही तुम्हाला ऑप्शनच नाही,
होय.
आणि मला हे सांगायचं आहे की अजिंक्य त्या भूमिकेची डिग्निटी किंवा ती पॉइज इतकी जपतो की चुकून कधी हा ग्रीन रूममध्ये आला, मेकअप रूममध्ये, तर थोडा वेळ आम्हाला पण अशी भीती वाटते की अरे कोण मुलगी आली.
नाही. खूप सुंदर.
इतकं छान करतोय अजिंक्य.
नाही, एकदम ग्रेसफुली, म्हणजे तुझ्यावर लादलाय तो रोल असतो, अजिबात
नाही वाटत, नाही
अजिबातच नाही.
वाटत नाही तू तो
वाटत.
म्हणजे आता आणि खूप आम्ही
स्वीकारलायस संपूर्णपणे. खूप सुंदर.
म्हणजे सध्या असं म्हणतात ना, आपण गमतीने म्हणतो की मुलींना पण हल्ली लाजता येत नाही, तर अजिंक्य मुलींपेक्षा छान लाजतो रंगमंचावर.
हो खरंय, तितका तो चांगला लाजतोय. खूप सुंदर.
तुम्ही बघायला या, नक्की या.
ते बघायला नक्की या.
नक्की नक्की.